जय शिवराय मित्रांनो. खूप सुंदर असं आज कितवा दिवस आहे रे ब्रो?
सहावा.
सहावा दिवस आहे. आणि आरती कोणाची आहे भैया?
सिद्धप्पा गंगणे.
आज दुसरी एक आहे ना, दोन आहे ना. सिद्धप्पा गंगणे यांची आरती आज आहे. चला चौकात शाळामध्ये पोहे केले ते म्हणून गणपतीचे प्रसादाच्या रूपावर आज शाळेत जाऊन चक्कर मारून येऊ बघू. आणि काही लेकर शाळेत चालली सध्या, दोन लेकर आहे ते, बारकी नाही मोठी झाली ती पण लेकरच म्हणावं लागतं. चला लवकरच निघून चौकामध्ये आणि पोहे खाऊन येऊया नंबर एक. चला मनापुरती जय जय चंदनाची ओटी कुमकुम केशरा. मात्र मानस मात्र मानस कामनापूर्ती जय जय. शिवराय मित्रांनो, शाळेत काय जाणं झालं नाही आपल्याला, उद्या परवा जाऊ. आता आरतीचा टाईम झाला आहे. संतोष सोमवंशी यांनी येणार ते आरतीला आज. बघू चला, बघत राहा, लाईक शेअर कमेंट करायचं विसरायचं नाही. खूप सुंदर असं दाखवत राहील मी.
प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, चरके दरके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, जय मुक्त तो बरा, समृद्धीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पूर्ती.
जय देव जय लंबोदर पीतांबर सर्ववंदना सर्वसुंदर वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा बाप्पा सन्ना संकटी पावावे देवावे रक्षावे सर्वजना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने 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 कामना पूर्ती. जय देव.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आमचा खंडोबा खूप सेवा करताय बरं का.
अरे बघू काय सहाच्या आत घरात जातो तू.
पुन्हा हुडकावं लागेल.